नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 29 एप्रिल दुपारचे 1:30 वाजत आहेत. आज आपण 29 एप्रिल ते 6 मेच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या ज्या काही सिस्टीम सक्रिय आहेत त्या म्हणजे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात एक पश्चिमी आवर्त आहे आणि या भागात एक पश्चिमी आवर्त आहे. त्याच्यामुळे पुढील 2 ते 3 दिवस हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या उंच पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच उत्तराखंड, पंजाब, हरियाणा या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पुढील 2 ते 3 दिवसासाठी राहील. त्यानंतर मध्य प्रदेशपासून विदर्भ करत तेलंगणा करत असत कर्नाटकपर्यंत कमी दाबाचा पट्टा अजून पण सक्रिय आहे, पण याची तीव्रता हळूहळू आता कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हा जो पाऊस आहे मागील काही दिवसापासून पडत असलेला हा आजच्या दिवसच राहील. उद्यापासून राज्यातील पाऊस हा पूर्णपणे थांबण्याचा अंदाज आहे आणि पुढे पाऊस कधी सुरू होईल हे सविस्तरमध्ये पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 29 एप्रिलचा हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर उद्याचा 30 एप्रिलचा आणि त्याच्यानंतर 6 मे पर्यंतचा. तर आज 29 एप्रिल, आज जी पावसाची शक्यता आहे ती विदर्भातील या सर्व जिल्ह्यातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे उत्तर भाग, चंद्रपूर, यवतमाळ या सर्व पट्ट्यातून रात्रीच्या वेळी, मध्यरात्रीच्या वेळी एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी, आजच्या रात्रीसाठी राहील. उर्वरित नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर हे जे पट्टे आहेत, स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाची शक्यता एका दुसऱ्या ठिकाणी एका दुसऱ्या गावासाठी राहील, अन्यथा पावसाची शक्यता जास्त दिसत नाहीये. पुण्याचा घाटभाग, सातारचा घाटभाग, कोल्हापूरचा घाटभाग स्थानिक ढग निर्माण झाला या पट्ट्यात सुद्धा तर या पट्ट्यात सुद्धा हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज राहील या जिल्ह्यांच्या पश्चिम घाट भागात फक्त. उर्वरित पावसाची शक्यता राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून आज दिसत नाहीये. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा नाहीये. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात सुद्धा पावसाची शक्यता आज नाहीये. फक्त विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून मध्यरात्रीच्या वेळी किंवा पहाटेच्या वेळी आजच्या थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर उद्या 30 एप्रिल रोजी पावसाची शक्यता राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाहीये, मात्र नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर अंशतः ढगाळलेलं हवामान या पट्ट्यातून राहील. पावसाची शक्यता उद्या या पट्ट्यातून सुद्धा दिसत नाही.
तर हा झाला आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज. आता हा जो मागील काही दिवसापासून पाऊस सक्रिय होता, मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र या सर्व जिल्ह्यातून जो पाऊस सक्रिय होता तो आता आजच्या दिवस राहील. म्हणजेच आज मागाशी सांगितल्याप्रमाणे त्या जिल्ह्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. उद्यापासून राज्यातील पाऊस हा पूर्णपणे थांबणार आहे. राज्यात उद्यापासून कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. आज 29 एप्रिल आहे, 31 एप्रिल, 1 मे, 2 मे, 3 मे, 4 मे, 5 मे, 6 मे, 6 मेपर्यंत राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. उष्णतेची लाट याच दिवसात राज्यात विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा या सर्व जिल्ह्यातून उष्णतेच्या लाटेचा अलर्ट पुढील काही दिवसातून आहे. या सर्व जिल्ह्यातील तापमान हे 41 अंश सेल्सिअस ते 44 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज पुढील काही दिवसात राहील. त्याच्यामुळे लोकांनी काळजी घ्यावी. तसेच मुंबई विभाग व कोकण विभागात सुद्धा उष्णतेच्या लाटेचा अलर्ट पुढील काही दिवसासाठी आहे. आणि परत पाऊस कधी आहे तर थोडंफार 7 मेच्या पुढं, 7 मेच्या पुढं थोडंफार विदर्भातील हे सर्व जिल्हे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती तसेच मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, अकोला या पट्ट्यात 7 मेच्या पुढं थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान आणि पावसाची शक्यता आहे 7 मेच्या पुढं. त्यावेळी तशा तुम्हाला अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच देऊ. त्याच्यानंतर कालच्या म्हणजेच 27 एप्रिलच्या ज्या तापमानाच्या नोंदी झालेल्या आहेत त्या अशा प्रकारे आहेत. अमरावती जिल्ह्यात 39.2 तर रात्रीचं तापमान 22.1. बुलढाणा जिल्ह्यात दिवसाचं तापमान 39.1 तर रात्रीचं तापमान 26.3. चंद्रपूर जिल्ह्यात दिवसाचं तापमान 41.8 तर रात्रीचं तापमान 25.2. गडचिरोली जिल्ह्यात दिवसाचं तापमान 41.6 तर रात्रीचं तापमान 24.4. गोंदिया जिल्ह्यात दिवसाचं तापमान 33.8 तर रात्रीचं तापमान 22.2. नागपूर जिल्ह्यात दिवसाचं तापमान 37.4 तर रात्रीचं तापमान 24.6. वर्धा जिल्ह्यात दिवसाचं तापमान 39 अंश सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 25.5 सेल्सिअस. याच्यानंतर वाशिम जिल्ह्यात दिवसाचं तापमान 41.8 तर रात्रीचं तापमान 22.2. याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात दिवसाचं तापमान 41.5 तर रात्रीचं तापमान 22 सेल्सिअस. लातूर जिल्ह्यात दिवसाचं तापमान 41.5 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 24.3 सेल्सिअस. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात दिवसाचं तापमान 42.2 तर रात्रीचं तापमान 26.1 सेल्सिअस. कोल्हापूर जिल्ह्यात दिवसाचं तापमान 40.2 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 25.7 सेल्सिअस. महाबळेश्वरमध्ये दिवसाचं तापमान 34.1 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 22.1 सेल्सिअस. नाशिक जिल्ह्यात दिवसाचं तापमान 41.2 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 25 सेल्सिअस. पुणे जिल्ह्यात दिवसाचं तापमान 40.9 तर रात्रीचं तापमान 24.3. सांगली जिल्ह्यात दिवसाचं तापमान 41 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 27.4 सेल्सिअस. सातारा जिल्हा दिवसाचं तापमान 40.5 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 26.7 सेल्सिअस. सोलापूर जिल्हा दिवसाचं तापमान 43.7 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 30.2 सेल्सिअस. नंदुरबार जिल्हा दिवसाचं तापमान 41.2 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 26.2 सेल्सिअस. हिंगोली जिल्हा दिवसाचं तापमान 41.8 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 22.5 सेल्सिअस. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा 40.7 सेल्सिअस दिवसाचं तापमान तर रात्रीचं तापमान 26.7 सेल्सिअस. बीड जिल्हा दिवसाचं तापमान 40.9 सेल्सिअस, रात्रीचं तापमान 26 सेल्सिअस. नांदेड जिल्हा दिवसाचं तापमान 42.4 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 29.4 सेल्सिअस. धाराशिव जिल्हा दिवसाचं तापमान 40.9 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 23.8 सेल्सिअस. परभणी दिवसाचं तापमान 42.8 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 23.8 सेल्सिअस. मुंबई दिवसाचं तापमान 34.4 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 27.4 सेल्सिअस. डहाणू दिवसाचं तापमान 35 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 25.6 सेल्सिअस. रत्नागिरी जिल्ह्यात दिवसाचं तापमान 34 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 26.5 सेल्सिअस. रायगड जिल्ह्यात दिवसाचं तापमान 34.1 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 25 सेल्सिअस. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दिवसाचं तापमान 34.3 सेल्सिअस तर रात्रीचं तापमान 24.6 सेल्सिअस. तर राज्यातील सर्व जिल्ह्यातील तापमान हे 40 अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचलेलं आहे. याच्यात अजून पुढील काही दिवसात वाढ होण्याचा अंदाज आहे. आणि पावसाबाबत मागाशी सांगितल्याप्रमाणे 7 मेच्या पुढं थोडंफार विदर्भ, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज 7 मेच्या पुढं राहील. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.